नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. पश्चिमी विक्षोभ आता longitude 77 degree east to the north of latitude 30 degree नॉर्थवर आहे. त्याच्या प्रभावामुळे इंड्यूस सायसर म्हणजे हवेची चक्रीय स्थिती नॉर्थवेस्ट उत्तर प्रदेशवर तयार झाले आहे. जेट स्ट्रीम अजूनही तीव्र असून ते उत्तर भारतावर आहे. अजून एक द्रोणिका रेषा हवेच्या विसंगतीच्या रूपात साऊथ ईस्ट मध्य प्रदेशपासून तमिळनाडूपर्यंत आहे. त्यामुळे विदर्भ व तेलंगणात आर्द्रता पोचत आहे. परंतु हळूहळू ही आर्द्रता पुढील 3 ते 4 दिवसात कमी होणार आहे. त्यामुळे ढगाळ वातावरणात घट होण्याची शक्यता आहे. यावरून महाराष्ट्र राज्याचे पूर्वानुमान असे असेल. राज्यात कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील 5 ते 7 दिवस व मराठवाडा व विदर्भात पुढील 3 ते 4 दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. 24 फेब्रुवारीनंतर मराठवाडा व विदर्भात अति हलक्या पावसाची शक्यता राहील. किमान तापमानात 21 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारीपर्यंत साधारण 3 डिग्रीने घट होईल. तसेच याच काळात कमाल तापमानात सुद्धा किंचित घट होण्याची शक्यता आहे. 24 फेब्रुवारीनंतर पश्चिमी विक्षोभ जसे पुढे येईल तसे किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज असा असेल. पुढील 24 तासात आकाश वेळोवेळी ढगाळ राहील. 22 फेब्रुवारीनंतर 2 ते 3 दिवस आकाश निरभ्र राहण्याची शक्यता आहे. 21 ते 24 फेब्रुवारीला किमान तापमानात साधारण 3 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. त्याच काळात कमाल तापमानात सुद्धा किंचित घट होण्याची शक्यता आहे. 25 फेब्रुवारीनंतर ढगाळ वातावरणात वेळोवेळी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 25 फेब्रुवारीनंतर किमान तापमानात सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.